हे जे प्रशिक्षण स्थळ आहेत यांचा प्रत्येकाचा संबंध हे गेल्या काही वर्षांमध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये जे दहशतवादी हल्ले झाले होते त्याच्याशी यांचा सगळ्यात महत्वाचा संबंध आहे. आपण दहशतवादी प्रशिक्षण स्थळावरती हल्ला केलेला आहे. हा स्टेट व्हर्सेस नॉन स्टेट ज्यांच्यामधला संघर्ष आहे, हा स्टेट व्हर्सेस स्टेट असा संघर्ष नाही आहे. पाकिस्तानची कोंडी अशी आहे की पाकिस्तानला जर आमच्यावरती प्रति हल्ला करायचा असेल तर कोणत्या आधारावर करणार तो? आमच्याकडे तर काही प्रशिक्षण स्थळ नाही आहेत, आम्ही दहशतवाद्यांना कुठे पाठवत नाही, मग तो कोणाला अटॅक करणार? म्हणून पाकिस्तान कालपासून छाती पिटतो आहे. तो कशासाठी पिटतोय? महिला गेल्या, लहान मुलांवरती अटॅक केला, हे दाखवण्याचा प्रयत्न करतो जाणीवपूर्वक. का? की जेणेकरून त्यांना आधार मिळावा भारतावरती प्रति हल्ला करण्यासाठी. भारताचं कोणीही काही नुकसान करू शकत नाही. हा गव्हापासून तर मिसाईल पर्यंत सगळं प्रोड्यूस करणारा देश. आणि पाकिस्तानचं काय जगाला कॉन्ट्रीब्युशन आहे? उलट जगातल्या शहात्तर देशांचं दहशतवादी संघटनांचं हेडक्वार्टर पाकिस्तानमध्ये आहे. ओसामा बिन लादन पाकिस्तानमध्ये मारला गेला. उद्या पाकिस्तान मस्त कोणाचं काय अडणार आहे? जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आजच्या घडीला पाकिस्तानला प्रति दिवशी साधारणतः वन अब्ज म्हणजे एक वन बिलियन डॉलर इतका प्रचंड मेंटेनन्ससाठी खर्च लावावा लागतो. जर युद्ध झालं, हा देश साधारणतः चोवीस तास, मॅक्स टू मॅक्स अठ्ठेचाळीस तास टिकू शकतो, त्याच्यावरती टिकूच शकत नाही.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं operation sindoor या पद्धतीनं एक प्रकारचा स्ट्राईक पाकिस्तानवर केलाय. त्या संदर्भात बोलण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत शैलेंद्र देवळाणकर सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, या सगळ्या ऑपरेशन सिंदूरवर तुमची पहिली प्रतिक्रिया काय आणि त्यानंतर झालेल्या प्रेस कॉन्फरन्स तर्फे ज्या पद्धतीनं डिप्लोमॅटिकली दोन महिला अधिकाऱ्यांनी सगळी प्रेस ब्रीफिंग केली त्याबद्दल तुमचं मत काय?
माझी पहिली प्रतिक्रिया ही आहे की भारतीय सैन्य दलाचं अत्यंत मनपूर्वक मी कौतुक करतो. भारताने जो शब्द दिलेला होता, किंबहुना आमच्या राजकीय नेतृत्वाने संपूर्ण भारताला ज्या पद्धतीने सांगितलं, आश्वस्त केलं होतं की ज्या दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये अत्यंत निर्घृण अशा प्रकारचा दहशतवादी हल्ला केला, भारतीयांना त्यांचा धर्म विचारून त्यांच्या त्यांच्या हत्या करण्यात आल्या, अनेक आमच्या माता भगिनींचं कोणाचं कोणाचा पती असेल, कोणाचा मुलगा असेल, त्यांनी हिरावून घेतला, त्यांचं सिंदूर पुसलं, त्या सिंदूरनीच त्याच नावानी एक प्रति प्रतिकात्मक ऑपरेशन आम्ही लॉन्च केलं आणि त्याला अंजाम देणारे त्याचे जे सगळे आका होते, जे पाकिस्तानमध्ये पीओके मध्येच नाही तर पाकिस्तानमध्ये देखील होते, कारण तीन असे स्थळं यावेळेला आहेत की जी पाकिस्तानमधली आपण प्रशिक्षण स्थळं उद्ध्वस्त केलेली आहेत, त्यांना अत्यंत सज्जड दम या माध्यमातून भारताने दिलेला आहे. मला असं वाटतं की यापूर्वी भारताने दोनदा, म्हणजे एकदा सर्जिकल स्ट्राईक आणि एकदा एअर स्ट्राईक हा केलेला होता. त्याच्यापेक्षा कालचा अटॅक हा अनेक दृष्टिकोनातून गुणात्मक पद्धतीने वेगळा होता आणि तो अधिक व्यापक स्वरूपाचा होता. यापूर्वी आपण जे अटॅक केले होते त्यामध्ये आपण एलओसी क्रॉस केलेली होती, आपण पाकिस्तानच्या भूमीत गेलेलो होतो आणि आपण त्या हल्ल्यांमध्ये केवळ पीओके मधले प्रशिक्षण स्थळ उद्ध्वस्त केले होते. या वेळेला आपण साधारणतः तीन अशी स्थळं आहेत जी पीओकेच्या बाहेर आहेत, ज्यामध्ये बहावलपूर जे पंजाबमधलं आहे, जे जैश ए मोहम्मदचं प्रशिक्षण स्थळ होतं, सगळ्यात मोठा रिक्रुटमेंट आणि प्रशिक्षणाचं ग्राउंड मानलं जायचं आणि केवळ भारतामध्ये नाही तर जगभरामधले कार्यकर्ते दहशतवादी पुरवण्यामध्ये ज्या जैश ए मोहम्मदचा आणि त्याच्या प्रशिक्षण स्थळाचा हात होता ते प्रशिक्षण स्थळ आपण उद्ध्वस्त केलं. दुसरं मुरिदके नावाचं जे एलओसी पासून साधारणतः वीस किलोमीटर अंतरावरती आहे, लष्कर ए तय्यबाचं हेडक्वार्टर होतं, ते आपण पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. त्यानंतर आपण कोटली म्हणून आहे ते देखील केलं. आणि याशिवाय जी इतर सगळी आपण ठिकाणं निवडलेली आहेत ज्याच्यामध्ये गुलपूर असेल, सवाई आहे, बिलाल आहे, बरनाला आहे, सरजाल आहे आणि महमुना नावाचं एक गाव आहे. हे जे प्रशिक्षण स्थळ आहेत यांचा प्रत्येकाचा संबंध हे गेल्या काही वर्षांमध्ये जम्मू आणि काश्मीरमध्ये जे दहशतवादी हल्ले झाले होते त्याच्याशी यांचा सगळ्यात महत्वाचा संबंध आहे. जर तुम्ही गुलपूरचं जर उदाहरण घेतलं तर तुम्हाला आठवत असेल साधारणतः काही महिन्यांपूर्वी एक हिंदू तीर्थयात्रेंची बस ही चालली होती रियासी या ठिकाणी, तिच्यावरती हल्ला करण्यात आला. तर तो जो त्या त्या हल्ल्याचं जे प्लॅनिंग केलं गेलं होतं हे प्रामुख्याने गुलपूरमध्ये केलं गेलं होतं. त्यामुळे आपण प्रत्येक स्थळ जी निवडलेली आहेत ती प्रामुख्याने याच दृष्टिकोनातून आपण निवडलेली आहेत. जसं आपण सवाई, आता जो पहलगामचा हल्ला झाला त्याचं जे प्लॅनिंग केलं गेलं ते सवाईमध्ये केलं गेलेलं होतं. त्यामुळे ह्या वेळेला जसं आपण म्हणतो ना की प्रत्येक गोष्ट अत्यंत नियोजित पद्धतीने आपण निवडलेली होती आणि बरोबर त्याच ठिकाणी अटॅक करून आपण पाकिस्तानला संदेश दिला, तुम्ही कुठेही लपा दहशतवाद्यांना, तुम्ही पीओके मध्ये लपवा किंवा पाकिस्तानमध्ये लपवा, जिथं कुठे असतील आम्ही तिथं मारू. दुसरं म्हणजे आपण एलओसी क्रॉस केलेली नाहीये, आपण एलओसी वरनच अटॅक केलेले आहेत आणि शंभर किलोमीटर आतपर्यंत, म्हणजे जे बहालपूर आहे तर बहावलपूर हे ऑलमोस्ट हंड्रेड किलोमीटर आतमध्ये आहे एलओसीच्या, एवढं असूनही तिथनं आपण तिथं प्रशिक्षण स्थळ उडवलेलं आहे. याच्यातनं आपली क्षमता जी आहे ती यातनं पूर्णपणे स्पष्ट होते. तिसरं म्हणजे यावेळेला पहिल्यांदा पाकिस्तान सरकार अधिकृतपणे पुढे आलं आणि काय नुकसान झालं, किती लोक गेले हे देखील त्यांनी प्रेस घेऊन या बाबतीत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला असं वाटतं की आपण यावेळेला अत्यंत सिस्टमॅटिकली ऑर्गनाइज्ड पद्धतीने, कारण यावेळेला ज्या पद्धतीचं आपण बघतो की कॉर्डिनेशन हे आपल्या ग्राउंड फोर्सेसमध्ये आणि एअर फोर्सेसमध्ये होतं, कारण आपल्याकडे सीडीएस आता आलेला आहे, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आपल्याकडे इस्टॅब्लिश झालेला आहे. त्यामुळे त्या अँगलने जर ह्या हल्ल्याकडे तुम्ही जर बघितलं तर अत्यंत सुनियोजित पद्धतीने भारताने टार्गेट करून केलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हा हल्ला करत असताना कुठेही नागरी वस्तीवरती आपण हल्ला केलेला नाहीये.
दुसरं, त्यांच्या मिलिटरी इन्स्टॉलेशन्सवरती आपण हल्ला केलेला नाहीये. त्यामुळे आपण कुठेही आंतरराष्ट्रीय कायद्याचा भंग आपण केलेला नाहीये. आपण दहशतवादी प्रशिक्षण स्थळावरती हल्ला केलेला आहे. हा स्टेट व्हर्सेस नॉन स्टेट ज्यांच्यामधला संघर्ष आहे, हा स्टेट व्हर्सेस स्टेट असा संघर्ष नाही आहे, हे आपण सांगायला देखील विसरलेलो नाहीये. त्यामुळे कोणत्याही आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन भारताकडनं झालेलं नाही.
तर तुम्ही यामध्ये महत्वाचा एक मुद्दा मांडलात की शंभर किलोमीटर आतपर्यंत आणि ते पाकिस्तानच्या पंजाब प्रांतापर्यंत आपण हल्ला केला किंवा स्ट्राईक केला म्हणता येईल. तर तो आता इंटरनॅशनल बॉर्डरमध्ये पहिल्यांदा केल्यामुळं काही इम्पॅक्ट होऊ शकतो का? कारण की ह्याच्या आधीचे सगळे एलओसीच्या अराउंड होते, यावेळी इंटरनॅशनल बॉर्डरमध्ये केल्यामुळे काही फरक पडू शकतो का इंटरनॅशनली आपल्या ह्याच्यावर?
एक बाब आपण आवर्जून लक्षात घ्या आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांसाठी ही बाब तांत्रिक आहे, पण आपण सगळे समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय कायदा आणि युनायटेड नेशन्स ही तुम्हाला एक तत्व अलाउड करते, त्याला प्रीएम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात. प्रीएम्प्टिव्ह अटॅक म्हणजे जर तुम्हाला तुमच्या हितसंबंधांना कोणापासून धोका असेल आणि भविष्यात तो धोकाची ग्रॅव्हिटी किंवा तीव्रता वाढणार असेल तर त्या धोक्याचा बंदोबस्त करण्याचा अधिकार, त्याला प्रीएम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात. ह्याच तत्वाचा वापर करून इस्रायल हमासच्या विरुद्ध इस्रायलने अनेक कारवाया केल्या. याच तत्वाचा वापर करून दक्षिण लेबननमध्ये हिजबुल्लाच्या विरुद्ध इस्रायलने अनेक अटॅक केले. याच तत्वाचा वापर करून इस्रायलने मिसाईल फायर केले इराणच्या विरोधामध्ये. याच तत्वाचा वापर अमेरिकेने केला. इराकमध्ये अमेरिकेने जे फौजा घुसवल्या होत्या, लष्कर घुसवलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांचा आरोप होता की सद्दाम हुसेन हा तत्कालीन इराकचा सर्वेसर्वा हा आपल्या कुठेतरी घरामध्ये म्हणा किंवा कुठेतरी अशा स्वरूपाचे केमिकल वेपन्स त्याच्या राजवाड्यामध्ये त्यांनी ठेवलेत, न्यूक्लिअर वेपन्स ठेवलेत आणि तो त्याचा वापर अमेरिकेच्या विरुद्ध करू शकतो. म्हणजे हे हायपोथेटिकल थ्रेट होती. ही हायपोथेटिकल थ्रेट असताना पण तिला न्यूट्रलाइज करण्यासाठी प्रिएम्प्टिव्ह अटॅक हा तत्वाचा वापर अमेरिकेकडनं केला गेला. मग जर अमेरिका ते करू शकते, इस्रायल ते करू शकते, भारत का नाही करू शकत? भारताला माहिती आहे की हे जर बहावलपूरमधला जो जैश ए मोहम्मदचं टेरर कॅम्प आहे, ज्या ठिकाणी रिक्रुटमेंट केल्या जातात, ज्या ठिकाणी प्रशिक्षण दहशतवाद्यांना दिलं जातं, त्यांना शिस्तबद्ध पद्धतीने भारतामध्ये पाठवलं जातं, इन्फ्लेटेड केलं जातं, आमच्याकडच्या निष्पाप लोकांना मारलं जातं, भविष्यामध्ये पण हे घडणार आहे, तर त्याला उद्ध्वस्त करण्याचा अधिकार आम्हाला आहे. त्याला प्रीएम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात. त्यामुळे आपण कुठेही केलेलं नाही आणि आपण पाकिस्तानला नाही, आपण त्या दहशतवादी कॅम्पला उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यामुळे पाकिस्तानला, पाकिस्तान म्हणतो ना आमचा यांच्याशी काही संबंध नाही, हे दहशतवाद्यांचा आहे. तर पाकिस्ताननी याच्यावरती अश्रू गाळण्याची काहीच गरज नाहीये. आमचा संघर्ष नॉन स्टेट ऍक्टरच्या विरुद्ध आहे आणि पाकिस्तानला जर आता, कारण आपण याची इतकी काळजी घेतलेली होती की कुठे सिव्हिलियन अटॅक्स त्याच्यामध्ये व्हायला नको, मिलिटरी अटॅक्स त्याच्यामध्ये किंवा मिलिटरी इन्स्टॉलेशनवरती अटॅक नको, तर पाकिस्तानची कोंडी अशी आहे की पाकिस्तानला जर आमच्यावरती प्रति हल्ला करायचा असेल तर कोणत्या आधारावर करणार तो?
आमच्याकडे ते काही प्रशिक्षण स्थळ नाही आहेत, आम्ही काय दहशतवाद्यांना ट्रेनिंग देत नाही, आम्ही दहशतवाद्यांना कुठे पाठवत नाही, मग तो कोणाला अटॅक करणार? म्हणून पाकिस्तान कालपासून छाती पिटतो आहे. तो कशासाठी पिटतोय? महिला गेल्या, लहान मुलांवरती अटॅक केला, हे दाखवण्याचा प्रयत्न करतो जाणीवपूर्वक. का? की जेणेकरून त्यांना आधार मिळावा भारतावरती प्रतिहल्ला करण्यासाठी. परंतु हा त्यांचा केविलवाणा प्रकार आहे. भारताने तसं काही केलेलं नाही, म्हणून आपण प्रेस कॉन्फरन्स घेतली, आपण जगाला सांगितलं की हा आमचा अधिकार होता, ही आमची लक्ष्मण रेषा आहे, आम्हाला याचा त्रास आहे, भविष्यात पण होणार आहे, आम्हालाच नाही जगाला पण त्रास होणार आहे. ते उद्ध्वस्त आम्ही प्रिएम्प्टिव्ह अटॅकचा आधार घेऊन आम्ही केलेला आहे आणि मला असं वाटतं की त्याच्यामधनं कोणत्याही आंतरराष्ट्रीय कराराचं उल्लंघन आपण केलेलं नाही.
आंतरराष्ट्रीय कराराचं उल्लंघन केलेलं नाहीये असं तुम्ही म्हटलात, पण आता कुठले आंतरराष्ट्रीय देश आपल्या बाजूने आणखी ठामपणे उभा राहताना तुम्हाला दिसत आहेत आणि चीन किंवा बांगलादेश जे आपल्या शेजारचे देश आहेत पाकिस्तान सारखेच, त्यांचं भूमिका काय कितपत महत्वाची असेल?
मला दोन गोष्टी याच्यामध्ये मांडायच्या. एक तर आपण भारत सातत्याने, जसं मी सांगितले की आपण शांततेच्या चर्चेच्या पक्षामध्ये असणारा हा देश आहे. हा एकमेव देश असा आहे की ज्याच्या राज्यघटनेमध्ये परराष्ट्र धोरण कसं असावं, जगातली एकमेव राज्यघटना भारताची अशी आहे की जी सांगते की परराष्ट्र धोरण कसं असावं, शेजारी देशांबरोबर संबंध कसे असावेत, शांततेच्या मार्गाने चर्चेच्या मार्गाने प्रश्न कसे सोडवावेत, इतरांच्या अंतर्गत कारभारात हस्तक्षेप करू नये, हे आमची राज्यघटना आम्हाला सांगते. जगाच्या पाठीवर अशी कोणत्याही देशाची राज्यघटना राज्यघटना ही देशांतर्गत गोष्टींसाठी असते, परराष्ट्र गोष्टींसाठी नसते. पण आपली राज्यघटना ते सांगते. हे मला तुम्हाला सांगायचं आहे असं की भारत हा जबाबदार देश आहे, भारत हा संयमी देश आहे. त्यामुळे भारत हा सातत्याने जगाला हे दाखवून देण्याचा प्रयत्न करत असतो की कशा पद्धतीने आम्हाला गेल्या दोन दशकांपासून तीन दशकांपासून पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा आम्हाला त्रास होतो आहे. पण आता मला एक गोष्ट साधारणपणे जो प्रश्न उपस्थित करायचा आहे तो असा करायचा आहे की ज्या वेळेला अमेरिकेसारखा देश त्यांच्या आर्थिक हितसंबंध धोक्यात आले तेव्हा डोनाल्ड ट्रम्प टेरिफ वाढवू शकतात. जेव्हा इस्रायलला त्याचे संबंध धोक्यात आले असं वाटतं तेव्हा ते कोणते ऍक्शन घेऊ शकतात. चीनला असं वाटतं की आमचे संबंध धोक्यात आले ते तैवानवरती मिलिटरी ऍक्शनच्या घोषणा वल्गना करू शकतात. रशियाला असं वाटतं की नॅटो आमच्या घरामध्ये घुसणार आहे, ते युक्रेनवरती आक्रमण करू शकतात. जो तो देश आपल्या हितसंबंधांना अनुसरून गोष्टी करतो. अशा वेळेला कधी आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्रश्न का नाही उपस्थित होत? अशा वेळेला कोणत्या आंतरराष्ट्रीय कराराचे प्रश्न का नाही उपस्थित होत? आमचा देश गेल्या दोन तीन दशकांपासून ह्या सगळ्या अन्यायाला सहन करतो आणि जेव्हा आम्ही ऍक्शन घेतो, आम्ही आंतरराष्ट्रीय समुदायाच्याविषयी काय विचार करतो याचे आपल्याला, म्हणजे मी असं म्हणत नाही की आपण विचार करू नये, पण त्यांनी आमचं काय बिघडणार आहे? त्रास आम्हाला होतो हे लक्षात घ्या. आम्ही गेल्या दोन दशकापासून जगाला सांगतोय की अमेरिकेला सांगतोय की हा जो पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद आहे हा आंतरराष्ट्रीय दहशतवादाचा भाग आहे. जैश ए मोहम्मद, लष्कर ए तय्यबा हे ऑर्गॅनिकली लिंक्ड आहेत आयसिस आणि अल कायदा बरोबर आणि तालिबान बरोबर. तुम्ही यांच्या विरुद्ध पण संघर्ष करा, यांना सुद्धा टार्गेट करा. हे लोक करत नाहीत.
ते म्हणतात हा राष्ट्रीय पातळीवरचा दहशतवाद आहे, हा दक्षिण आशियातला दहशतवाद आहे, आमचा संघर्ष केवळ आयसिस अल कायदाच्या विरुद्ध आहे, अमेरिका पण असं बायफर्केशन करतो. ह्या लोकांचं अहो दहशतवादाच्या दोनशे पंधरा व्याख्या आजच्या घडीला जगामध्ये आहेत. आपल्या देशासाठीचा दहशतवादी इतरांसाठी फ्रीडम फायटर असतो. त्यामुळे आपण ह्या इंट्राकसिसमध्ये जायला नको. मला असं वाटतं की आम्हाला त्रास झालाय, आमचे निष्पाप सव्वीस नागरिक मारले गेलेले आहेत, आम्हाला पूर्ण अधिकार याचा बदला घेण्याचा. आणि आंतरराष्ट्रीय समुदाय काय करणार आहे हो? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ला भारत आपण न्यूक्लिअर टेस्ट केली, त्याच्यानंतर आमच्यावरती आर्थिक निर्बंध लावले. काय बिघडलं हो भारताचं? दोन हजार तीन खुद्द अमेरिकेला तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉर्ज बुशनी सांगितलं आम्ही आर्थिक निर्बंध मागे घेतोय. भारताचं कोणीही काही नुकसान करू शकत नाही. हा गव्हापासून तर मिसाईल पर्यंत सगळं प्रोड्यूस करणारा देश. आणि पाकिस्तानचं काय जगाला कॉन्ट्रीब्युशन आहे? उद्या पाकिस्तान हा उलट जगातल्या शहात्तर देशांचं दहशतवादी संघटनांचं हेडक्वार्टर, दहशतवादी संघटनांचं हेडक्वार्टर पाकिस्तानमध्ये आहे. युनायटेड नेशननी ज्यांना दहशतवादी संघटना म्हणून घोषित केल्याच्या अर्ध्या संघटनांचं हेडक्वार्टर पाकिस्तानमध्ये आहे. ओसामा बिन लादन पाकिस्तानमध्ये मारला गेला. ह्या सगळ्यांचे रिलेशन इस्टॅब्लिश्ड आहेत, सगळ्या युरोपियन जगाला माहिती आहेत, अमेरिकेला माहिती आहेत. उद्या पाकिस्तान मस्त कोणाचं काय अडणार आहे? त्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टींमध्ये भारताने फार पडायला नको. भारताने जशाच तसं उत्तर दिलंच पाहिजे. आज आपण जे एफ सतरा पाडलं, आज जे एफ सतरा पाडल्यानंतर आज तुम्ही सांगा हे चायना मेड आहे, पाकिस्तानचं प्राईड म्हणून ओळखलं जात होतं हे सगळं. हे आम्ही दाखवून दिलं तुमची जागा काय आहे त्या लोकांना. अहो आपण सतत सातत्याने युद्धाच्या स्थितीमध्ये असणारे आहोत. आपलं राफेल असेल हे युद्धात वापरलं गेलं, आपला सैनिक सातत्याने दहशतवादाच्या छायेमध्ये आमचं सैन्य आहे. हे चायनाला कुठे युद्धाचा अनुभव आहे? चायनाने नाईन्टीन सेव्हन्टी नाईनला शेवटचं युद्ध खेळलं. पाकिस्तानला कुठे युद्धाचा अनुभव आहे? हे सगळे म्हणतात प्राईड करतात, चायनाने दिलेले इक्विपमेंट्स वापरतात. चायनाने कधीही इक्विपमेंट्स वापरलेले आहे? कोणते चायनीज फायटर प्लेन्स वापरले गेलेले आहेत? त्यामुळे आता हे तोंड घाशी पडलेत आणि हे आपण करू शकतो, हे आपण दाखवलं. आतापर्यंत हा आपला मोठेपणा होता, दानशूरपणा होता, भारत करत नव्हता. पण मला असं वाटतं इनफ is enough. आपण जे केलं ते योग्य केलं. भविष्यात जर यांनी पुन्हा अशा चूक केल्या, इंडसचं पाणी अडवायचं आणि तिथल्या सामान्य जनतेला याचा त्रास झाला पाहिजे. जोपर्यंत पाकिस्तानी सामान्य जनतेला त्रास होत नाही, तिथल्या शेतकऱ्यांना, तिथल्या सर्वसामान्य गरीब जनतेला त्रास होत नाही, तोपर्यंत ते लष्कराला त्याची जागा दाखवणार नाहीत. ह्या लष्कराच्या पाठीशी जनता उभी राहते, ह्या I S आयच्या पाठीशी जनता उभी राहते आणि हे आमच्याकडे दुष्कृत्य करतात. आमच्या सामान्य जनतेला त्रास होतो, पाकिस्तानच्या सामान्य जनतेलाही या बाबतीमध्ये त्रास झाला पाहिजे. आणि त्यासाठी इंडस वॉटर ट्रिटी आपण स्थगित केलेला आहे. इंडस वॉटर ट्रिटीमुळे डायरेक्ट सामान्य माणसाला त्रास होणार आहे आणि हा सामान्य माणूस उद्या पाकिस्तानच्या सरकारला प्रश्न विचारेल, तुमच्या मुठभर लोकांच्या दुष्कृत्यांमुळे आम्हाला त्रास सहन करावा लागतो. जोपर्यंत पाकिस्तानवरती पाळी येणार नाही ना, तोपर्यंत ह्या दहशतवादी कारवाया चालू राहतील. म्हणून पाकिस्तानच्या जनतेला हा कॉल घ्यावा लागणार आहे, भविष्यामध्ये गोष्टी चालू ठेवायच्या की नाही.
तर माझा शेवटचे दोन प्रश्न, एक म्हणजे पुढं पाकिस्तान काय करू शकतं किंवा काय करेल, कारण की त्यांच्या मंत्र्या मंत्र्यांमध्ये पण बोलताना वेगवेगळे स्टेटमेंट्स येत आहेत. आम्हाला सगळ्या गोष्टी करायचा अधिकार आहे म्हणतोय एक मंत्री, आणि दुसरे म्हणतात की आता हे operation sindoor भारतानं थांबवावं. तर नेमकं पाकिस्तानकडं काय करू शकतं, ह्याच्यासाठी भारत कसा तयार आहे या अनुषंगाने?
बघा, दोन गोष्टी आहेत. एकतर तुम्ही जर पाकिस्तानची आजची आर्थिक अवस्था जर पाहिली तर तुम्हाला असं दिसेल की साधारणतः त्यांचा फॉरेक्स जो आहे, म्हणजे त्यांची आपण अगदी सर्वसामान्य लोकांना भाषेत समजेल असं त्यांची तिजोरी, त्या तिजोरीमध्ये आजच्या घडीला नऊ अब्ज डॉलर्स आहेत. किती आहेत? नऊ अब्ज डॉलर्स. साधारणतः सामान्य परिस्थितीमध्ये देखील पाकिस्तान आपला सरकारी खर्च तीन महिन्यापर्यंत चालवू शकेल, मॅक्स टू मॅक्स इथपर्यंत पैसा सामान्य स्थितीमध्ये. आणि भारताचा जो फॉरेक्स किंवा तिजोरी आहे त्याच्यामध्ये सातशे अब्ज डॉलर्स आहेत. ठीक. आता मला तुम्ही सांगा, जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर आजच्या घडीला पाकिस्तानला प्रति दिवशी साधारणतः वन अब्ज म्हणजे एक वन बिलियन डॉलर इतका प्रचंड मेंटेनन्ससाठी खर्च लावावा लागतो. जर युद्ध झालं तर प्रतिदिवशी चार अब्जाचा खर्च त्यांच्यावरती येणार आहे. हा देश साधारणतः चोवीस तास, मॅक्स टू मॅक्स अठ्ठेचाळीस तास टिकू शकतो, त्याच्यावरती टिकूच शकत नाही. त्यामुळे आणि त्यांना भीती काय आहे की जर अशा प्रकारचा प्रॉब्लेम झाला तर उद्या ते बलुचिस्तान ते तर ऑलरेडी शिंगवरती काढून बसलेलेच आहेत, ते कधी अशा प्रकारचा संघर्ष होतो फुटून निघण्यासाठी ती वाट बघतात. दुसरं तुमचं पख्तुनिस्तान, ज्याला खैबर पख्तूनवा म्हणतात, ते तर ऑलरेडी संघर्षाच्या मूडमध्ये आहे. तिसरं सिंध, ते म्हणतात की आमच्यावर इनजस्टिस होत आहे. त्यामुळे हे तिन्ही प्रांत वेगळे होते, पाकिस्तानचे तुकडे होऊन जातील. त्यामुळे हे लोक घाबरतात त्या गोष्टींसाठी. त्यामुळे ते फक्त वल्गना करू शकतात, पाकिस्तान काही करू शकत नाहीये. पाकिस्तानला याची कल्पना आहे की भारताची रिटॅलिएटरी पॉवर प्रचंड मोठी आहे. दुसरं याला एस्केलेशन लॅडर असं म्हणतात. एस्केलेशन लॅडर म्हणजे त्यांनी पहलगामचा हल्ला केला, आम्ही त्यांच्यावरती त्यांना धडा शिकवला, आता त्यांनी आमच्यावरती हल्ला केला, आपण प्रति हल्ला केला. हे एस्केलेशन लॅडर पाकिस्तान दोन ते तीन स्टेप पर्यंत जाऊ शकतो, त्याच्यावरती जाऊ शकत नाही. याचं कारण असं आहे की पाकिस्तान, भारताकडे त्या क्षमता आहे, पाकिस्तानकडे त्या क्षमता नाहीये. आणि दुसरं जर तुम्ही आंतरराष्ट्रीय फक्त चायना आणि टर्की, तर टर्कीचं फार मला नाही, पण चायनाचं इन्व्हॉल्वमेंट त्याच्यामध्ये आहे, कारण ते गिलगिट बाल्टिस्तानमध्ये चायनीज आर्मीचा प्रेझेन्स आहे. त्यामुळे तो एक आपल्यासाठीचा एक पार्ट नक्कीच असू शकतो की तो कन्सर्नचा भाग असू शकतो. पण त्याबरोबर तुम्ही बघा, रशियाचं आपल्याला ओपन समर्थन आहे, जपानचं आपल्याला ओपन समर्थन आहे. अमेरिका निश्चितपणे जरी त्यांनी ओपनली समर्थन नसलं दिलं किंवा त्यांनी संघर्ष सोडवा म्हणून सांगितलं असलं तरी अमेरिका कधी भारताच्या विरोधात जाणार नाही. कतार सारखा, सौदी अरेबिया, युएई सारख्या देशांच्या सिंपती, सहानुभूती भारताच्या बाजूने. त्यामुळे मला असं वाटतं की पाकिस्तान या सगळ्या गोष्टींमध्ये टिकणार नाही, काही करू शकणार नाही. तो ऑलरेडी सिक्युरिटी काउन्सिलमध्ये गेला होता. सिक्युरिटी काउन्सिलच्या क्लोज डोअरमध्ये पाकिस्तानची नामुष्की झाली, त्यांना शिव्या खाव्या लागल्या. त्यांना सांगितलं की शिमला कराराच्या अंतर्गत तुम्ही हे संघर्ष सोडवा, आम्ही इंटरफेअर करणार नाही. स्पष्टपणे सिक्युरिटी काउन्सिलने त्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळे मला पाकिस्तान जाऊन जाऊन कुठे जाणार? तो तो कटोरा घेऊन I am F आणि वर्ल्ड बँककडे जातो. त्यांना तिथं युद्ध करण्यासाठी त्यांना भीक मागावी लागते. त्यांच्याकडे कोण आहे त्यांचं ऐकणार अशी कोण? ओआयसी कडे. पण ओआयसी आता गेलं, म्हणजे जी इस्लामिक देशांची संघटना आहे ती पण आता खूप हुशार झाली आहे. त्यांना ह्या सगळ्या जाती धर्माच्या राजकारणात पडायचं नाही. इस्लामिक देशांना विकास पाहिजे, प्रगती पाहिजे. सौदी अरेबिया भारतामध्ये ह्यूज इन्व्हेस्टमेंट करतो, युएई भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, ते हिंदू मंदिर बांधण्यासाठी जागा उपलब्ध करून देत आहेत. त्यामुळे इस्लामिक देश बदलले तो, हे पाकिस्तानच्या पाठीशी ते कोणी नाहीये. त्यामुळे मला असं वाटत नाही पाकिस्तानकडे फार पर्याय आहे. त्यामुळे पाकिस्तान कन्सिलेटरी मोडमध्ये मवाळ भूमिका घेईल असं मला वाटतं.
म्हणजे हे युद्धाकडे एस्कलेट न होता आपण टू the point target केलाय हेच सिद्ध होणार ह्याच्या पुढं?
नक्कीच आहे, अगदी योग्य मार्ग केलाय. आणि पाकिस्तान परत सुधारला नाही तर आपण आता ते चिनाब नदीचं दरवाजे बंद करून, धरणाचे बगल बगलीहार धरणाचे दरवाजे आपण क्लोज करून आपण चिनाब नदीचं पात्र कोरडं केलं. ज्या चिनाब नदीची खोली सतरा ते अठरा फूट असायची ती आता ते सहजपणे कुणीही माणूस तिथं पार करू शकतो, गुडघ्यापर्यंत त्याचा स्तर आलेला आहे. इथपर्यंत जर त्यांना पाकिस्तानला मेसेज गेला, झेलम नदीला पूर आला तेव्हा आपण त्याचा डेटा पाकिस्तान बरोबर शेअर नाही केला, त्याचे काय पाकिस्तानला परिणाम सहन करावे लागले ते बघितलेलं आहे. त्यांच्या खरीपाच्या पिकावरती कसे परिणाम होतील त्यांना दिसायला लागेल त्या गोष्टी. तर ते जर सुधारले नाही तर आपल्याकडे प्रचंड मोठं जलास्त्र आहे आणि त्याला याची कल्पना आहे, म्हणून तर पाकिस्तान बिथरलेला आहे. मग बिलावल भुत्तो एवढ्यासारख्या वल्गना करून शिवाय जो बोलतो आहे की तिथं रक्ताचे पाट वाहतील जर तुम्ही पाणी अडवलं तर, एवढं त्यांना मिरची का लागली? ती मिरची यासाठीच लागली त्यांना की आपण अत्यंत त्यांच्या बरोबर हृदयावरती आपण त्यांचा घाव घातलेला. तर मला असं वाटतं की आपण एकदम राईट ट्रॅकवरती आहोत. पाकिस्तान शंभर टक्के वटणीवर येणार.
पाकिस्तानला वटणीवर आणण्यासाठी काय काय केलं आणि कशा पद्धतीनं पुढे भारत जाणार आहे ते आपण पाहिलंय आणि त्याबद्दल तुम्ही विश्लेषण केलं. वेळात वेळ काढून आम्हाला आज एवढ्या बिझी दिवसांमध्ये वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. द पॉलिटिक्सला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.